हा, आता बोला.
विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आटपाडी येथील सांगोला चौक डॉक्टर आंबेडकर नगरमधील पुतळा तीन महिन्यापूर्वी बसवलेला होता. तो पुतळा प्रशासनानं काढलेला आहे. बौद्ध समाजाची आता प्रमुख मागणी आहे की प्रशासनानं तो पुतळा सन्मानानं ज्या ठिकाणी काढला त्या ठिकाणावरच बसवण्यात यावा, अन्यथा आम्ही सर्व बौद्ध समाज, आंबेडकर प्रेमी व तालुक्यातील सर्व जनता आटपाडी तहसील कार्यालयावर सोमवार दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी बेमुदत धरणे आंदोलनास बसत आहे. प्रशासनाला आमची विनंती आहे की बाबासाहेब आंबेडकर हे आमचे अस्मिता व अस्तित्व आहे. आमच्या अस्तित्वावर घाला घालायचं काम कोणी करू नये. आम्ही त्यांना नम्रपणे विनंती करतो, बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे निर्माते आहेत, विश्वाचे ते रत्न आहेत. अशा रत्नाचा पुतळा तुम्ही सन्मानाने सर्वांनी तिथं उभा करावा ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि जर आपण तो नाही केला तर आम्हाला संघर्षाला उभा राहावं लागेल, याची दक्षता घ्यावी ही विनंती.